हां, बालकलाकारांची निवड कशी केली होती त्याच्यामध्ये?
हां, ती मोठी गंमत आहे.
<laughs>
आणि हा सिनेमाचा प्रवास खूप मोठा ना.
हां.
आणि सुरुवातीला आम्ही ते लहान मुलांचं शेड्यूल शूट केलेलं, ते सर्व झालेलं होतं.
हां, हां, हां. ओके.
आणि नंतर कोरोना आणि हे सर्व आलं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे.
म्हणजे ॲट लीस्ट किती जर्नी आहे ही एक सहा सात वर्षाची?
हो.
एक हो असेल. आणि लिखाणापासून तर मोठी जर्नी आहे, जेव्हा लिहायला सुरुवात केली प्रत्यक्षात तिथून आणि शूट झाल्यापासूनही.
हां.
आणि मग सर्व कोरोना संपला आहे, पुन्हा एक सर्व पूर्ववत चालू झालं आहे, पूर्ण जनजीवन आणि सगळं.
हां, हां.
तेव्हा मग पुन्हा आम्ही त्यांना संपर्क केला, तर ती मुलं मुली म्हणजे हिरो हिरोईन झालेली होती, झालेली होती त्या तो ग्रोविंग एज ना, ते एवढ्या लवकर सगळं बदलते.
हं. म्हणजे मोठी झाली. <laughs> हो.
मग ते सर्व पुन्हा शूट करावं लागलं, पुन्हा नव्यानं कास्टिंग करावी लागली आणि पुन्हा ते हो ते आद आधीचे ते
म्हणजे ते reshoot केलं तुम्ही आधी जे कोरोनाच्या आधीचं जे होतं ते.
हं.
कलावंतच नाही, ते शूट वेगळं आणि हे पुन्हा reshoot करून हे दुसरे कलावंत घेऊन पुन्हा एकदा नव्यानं कास्टिंग करावी लागली आणि हे सगळं.
ओके. हां, त्यांची नावं काय आहेत? दो म्हणजे ज्योतिबा लहानपणीचा ज्योतिबा कोणी साकारलाय?
हां, प्रथमेश आहे आणि समृद्धी म्हणून सावित्री करते.
हं, हं.
खरं सांगू का, मला तो अनुभव एवढा सुखद होता त्या मुलांचं शूट करतानाचा, कारण एक हेक्टिक शेड्यूल झालेलं होतं.
हां, हां.
हे सर्व पळापळ, मारापिट्या, सर्व जे काय असेल ते बाहेर आउटडोअर सगळं, एक थकवा आलेला होता सर्व ते करताना एक शारीरिक.
हं. हां.
आणि मग छान असं हलकंसं गाणं आलं, जसं की धगधगत्या उन्हात एखादी झुळूक यावी असं.
वाऱ्याची झुळूक यावी असं.
खूप सुंदर झालंय गाणं.
आणि मग ते गाणं आणि मग त्या मुलांमध्ये रमलो ना मी, ते तीन चार दिवस गाणं शूट करत होतो.
हं.
असं वाटायचं की तेच करत राहावं, एवढं छान असा थकलेला मी, पण ते सर्व छानच होतं. आणि ते गाणं मला ना एक दोन म्हणजे मुलींचेच फोन आले. काल एक इंटरव्ह्यूलाही होतो, त्या मुलींनी तिथेच एका ठिकाणी विचारलं की ते गाण्यामध्ये ज्योतिराव सपोर्टिव्ह दिसतात, सावित्रीला सपोर्ट करताना ते जागोजागी दिसतात लहान असतानापासून.
हो. येस.
म्हटलं मी तिथे यशस्वी झालो.
हं.
हे लोकांना कळते आहे मला काय सांगायचं होतं तर, कारण कुठे संवाद नाही काही नाही, पण ते जे काही व्हिज्युअलाइज झालंय ना ते लोकांपर्यंत पोचते, तर त्याचा मला खूप आनंद वाटला आहे.
Yes, yes.
आणि
आणि तुमच्यासाठी पण तो एक सुखद अनुभव होता, की ज्योतिबांचं बालपण मी शूट करतोय म्हणून.
हो हो ते आणि ते सर्वच खरंच छान होतं.
<chuckles>
म्हणजे तो पॅच मी एकदम माझ्या चेहऱ्यावर हे खुललं आहे जेव्हा तुम्ही ते विचारलं ना, कारण तो खरंच छान अनुभव होता तो.
हां, हां.
आणि मला कधी कधी वाटते ना, एक एखादी आता चाइल्ड फिल्म करावी, एखादा विषय माझ्या डोक्यात येतोय, कारण ना ते जे पाहिजे ना ते करून घेता येते त्या मुलांकडून, आणि ते डायरेक्टरचा सिनेमा होतो तो.
हं, हं. ते नॉर्मली असं होतं, की लहान मुलं असली की त्यांना हँडल करणं थोडं अवघड जातं.
हो नाही, मी तेच सांगितलं, मी सुरुवातीला माझी ओळख दिली, मी शिक्षक आहे.
तुमच्या बाबतीत तसं झालेलं नाही दिसत. हां. <laughs>
<laughs> त्याच्यामुळे त्यांची भाषा मला कळते छान, त्यांना कसं सांगायचं कसं करायचं त्यांच्याकडून.
वाह! वाह!
आणि कदाचित मला तोही एक विषय असेल की मी तिथे जास्त रमलो.
कला व मनोरंजन क्षेत्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.